Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
पीक विम्याची रक्कम सर्व शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावी. तालुक्यात अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. बंद केलेले टँकर पुन्हा सुरू करण्यात यावे. तालुक्यातील पीक विम्याची रक्कम व पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू करण्यात यावे, यासाठी पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार. शेवगाव तालुक्यात सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तालुक्यातील नव्वद हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांनी विमा उतरवला. मात्र प्रत्यक्षात सेहेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांनाच लाभ देण्यात आला असून उर्वरित शेतकऱ्यांची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने फसवणूक केली आहे. पीक विम्याची ही रक्कम सर्व शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावी. तसेच तालुक्यात अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, तर काही गावातील पाणी टँकर बंद करण्यात आले आहे. त्यासाठी पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार. प्रश्न मार्गी लागला नाही तर आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला.
निमित्ताने दौरा चालत असताना शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतोष निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांची मागणी दोन मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात जाणवली. विशेष त्यामध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला शासनाकडनं कुठल्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नाही. जवळजवळ शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये एक लाखच्या वर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि ते पीक विमा मिळण्यापासून वंचित राहिलेले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर कलेक्टर व पालकमंत्र्यांच्या कानावर आम्ही या गोष्टी निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे तीस जूनपर्यंतच टँकर मतदारसंघामध्ये चालू होते, परंतु तहसीलदार असो किंवा पंचायत समितीचे बी डी ओ असेल, त्यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता तीस जूनला टँकर बंद केले. म्हणून समक्ष आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व आज लवकरात लवकर टँकर चालू करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. टँकर जर त्वरित चालू नाही झाले तर समक्ष त्यांना निवेदन देऊन व आंदोलन करून टँकर चालू करण्याच्या ची मागणी अशी आहे की शेवगाव पाथर्डीच्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती न लावता सरसकट त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला जा पाहिजे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.